अहमदनगरच्या सावेडी भागामधील साई मिडास टच या कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीमध्ये एचडीबी फायनान्स, स्वास्तिक नेत्रालय आणि मॅटर्निटी होम जळून खाक झाले आहेत. या आगीची माहिती कळताच अहमदनगर महानगरपालिका आणि एमआयडीसी येथील अग्निशामक दलाने घटनास्थळी हजर होत आग आटोक्यामध्ये आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आतापर्यंत अग्निशामक दलाच्या 6 गाड्या दाखल झाल्या आहेत. आग वाढण्यापूर्वीच स्वस्तिक होममध्ये असलेल्या रुग्णांना बाहेर काढण्यात यश आलं. ही आग पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तर या संपूर्ण घटनेविषयी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी अधिक सांगितले.
व सकाळी आग लागलेली माहिती कळताच आम्ही सर्वजण इथं उपस्थित झालो. परंतु आज वरती एक हॉस्पिटल आहे, ऑफिसेस आहेत. आज मिळालेली माहिती का आज एक तान्हं बाळ, नुकतं डिलिव्हरी झालेलं बाळ सुद्धा तिथं अडकलेलं होतं. पण आज इथं आपले सर्व आम्ही पदाधिकारी मंडळी असतील, आमचे जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर असतील व आज आम्ही सर्वजण मिळून तिथून आज आम्ही ते लहान बाळ असेल, पेशंट असेल व आमचे सर्व सहकारी सावेडी उपनगर परिसरातील सर्व युवक आज इथं मदतीस आले. आज महानगरपालिका आणि सर्व युवकांच्या मदतीने आम्ही तिथले जे पेशंट होते आणि जे कोण आतमध्ये स्टाफ अडकला होता त्यांना पहिले प्रथम बाहेर काढलं व दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये स्थलांतर केलं. आता आग लागल्यामुळं हॉस्पिटलचं नुकसान हे फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे व आतमध्ये अद्यापही आता कोणी अडकलेलं नाहीये. सर्वांना आम्ही बाहेर काढलेलं आहे. आग कशामुळे लागली हे अजूनही निष्पन्न झालेलं नाहीये.
काय दुर्दैवी घटना घडली आहे का याच्यात?
या दुर्दैवी घटना घडायच्या पहिले सर्वजणांनी माणुसकीच्या नात्याने सर्व युवक, सर्व नागरिक इथं उतरले आणि सगळ्यांनी तिथं मदत करून सर्व पेशंट बाहेर काढले. आता आमच्याशी संपर्कात आमदार संग्रामभाई जगताप आहे, त्यांच्या माध्यमातून सर्व फायर ब्रिगेड असेल, सर्व टेक्निकल टीम असेल, सर्व इथं उपलब्ध करून.
त्यामुळे काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, संपत बारसकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी घटनास्थळी भेट दिली असून अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या आहेत. अद्यापही आगीवर नियंत्रण आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
साधारणतः सकाळी 9, 9:15च्या दरम्यान साई मिडास टच म्हणून जी कमर्शियल बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या तिसऱ्या फ्लोअरवरती आग लागली असा निरोप मिळाला होता. सेकंड फ्लोअरला सुंदर नेत्रालय म्हणून आणि एक मॅटर्निटी होम देखील आहे. त्या ठिकाणी देखील पेशंट ॲडमिट होते. स्थानिक नागरिकांनी त्याचबरोबर इथलचे काही पदाधिकारी, आपले माजी पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. लोकांना त्या रूममधून शिफ्ट केलेलं आहे. तिसऱ्या मजल्यावरती जी आग लागली होती त्या तिसऱ्या मजल्यावरच्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं स्टोअर केलेले त्यांचे काही डॉक्युमेंट्स होते ते पूर्ण जळाले आहेत. त्याच्यामुळं ती आग मोठ्या प्रमाणात पसरली आहे. या ठिकाणी साई अग्निशमन यंत्रणा ज्यावेळेस नवीन इमारत झाली होती त्यावेळेस बसवण्यात आलेली होती, परंतु इथलचे जे उपभोक्तादार जे आहेत, मी प्रयत्न केला इथलची यंत्रणा चालू करण्याची, परंतु ती यंत्रणा चालू झालेली नाही आहे. त्याच्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात पसरण्यात उशीर झाला, कारण अग्निशमन व्हेकल येईपर्यंत जर इथलची यंत्रणा कार्यान्वित झाली असती तर निश्चित मोठ्या प्रमाणात हा जो धोका आहे तो टळला असता आणि वेळीच आग ती नियंत्रणात आली असती.
SN मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.